अरे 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 अरे. Good afternoon. परत मी चा चालू करून पाहिले. काय झाला, आवाज येतोय का माझा? पटापटा सांगा सर्वांनी. चिखल रे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
तुम्ही चालता ना?
गेलतो.
तिथं
बाहेर.
लाव मग.
लावतो थांब, हे उद्या थोडं.
मला बसू दे, बसेल मी ते लाव.
हे थोडे उदे कार्यक्रम.
अरे असं काय करतो रे तू?
अ होईल मग, थांब, कार्यक्रम उद्या एवढा.
ऐसा मोठेपणा आला तुला येऊन का? आ? तू कसपटा कसपटा पर म्हणतो राव तू मला आहे ना.
तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. अहो आई थांब, कार्यक्रम उद्या, ऑनलाईन कार्यक्रम चालू आहे.
नाही काय कार्यक्रम तुला म्हणायचं थांब बापा तू जसं नाही आजीला बोलू दे.
नाही नाही बाबा.
हा.
नाही थांब. पटापट कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पटपट सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. गुड आफ्टरनून सभी दोस्त. नमस्कार नमस्कार, लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. झाला का सर्वांचा चहा पाणी, जेवण वगैरे, काय काय काय? आणि पाऊस कस काय? मी बघितला बरं का, पावसाने तुमची फजिती झालेली ते बघितला व्हिडिओ मी. अं, तिथं टायटल वाचलं, व्हिडिओ बघायचा बाकी माझा बरं का.
हॅलो इन्सर्ट कॉर्नर भैया, नमस्ते नमस्ते. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. नाही, आजी आजी मम्मी गावी गेलेली आहे. इन्सर्ट कॉर्नर भैया नमस्ते. चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइक को लाइक करे और आपका भी चैनल है तो बताइए भैया. और आप क्या करते हो सर? आपके चैनल में क्या क्या एक्टिविटीज़ होते हैं, हमें भी मालूम होना चाहिए. लाइक कर लाइक कर दो सभी दोस्तों और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, कमेंट करो भैया. आ, मुझे बहुत खुशी हुई है कि आप आए हैं लाइव में. सभी लोगों का स्वागत करता हूँ तहे दिल से. लाइक कर दो जल्दी जल्दी और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. आ, मुझे बहुत ज़रूरत है कि आप सपोर्ट करेंगे तो मुझे बहुत अच्छा लगेगा. मैं भी आपके आशीर्वाद से आगे बढ़ पाऊँगा. तो प्लीज़ जल्दी जल्दी कमेंट करो भैया. मैं आपके साथ जुड़ा रहना चाहता हूँ. नमस्कार खेलेगा फ्री फायर भैया, नमस्ते नमस्ते. तो चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. आपके वीडियो में भी सुन सकता हूँ, लेकिन तुम कैसे खेलते हो मैं देख तो नहीं सकता हूँ, लेकिन आवाज़ सुन सकता हूँ उसकी ऑडियो. तो आप वीडियो में कमेंट डाल दीजिए मेरे. Thank you thank you okay भैया, thank you thank you. तो लाइक कर दो जरूर जरूर सभी दोस्तों के साथ मैं कहना चाहता हूँ.
Thank you, thank you. तो नमस्ते नमस्ते सभी दोस्तों को. तो आपका नाम बताइए भैया, फ्री फायर वाले भैया. मेरे वीडियो पर एक कमेंट कर दो. नमस्ते कृष्णा भैया, नमस्ते. नमस्कार, नमस्ते कृष्णा भैया जी, नमस्कार. लाइव में आपका राम राम जी, राम राम. <laughs> आप आपका तो आईडी का नाम नहीं. Thank you, thank you. Ram Ram भैया, राम राम. नमस्कार ताई, लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे अंजली ताई. नमस्कार ताई, नमस्कार. <laughs> नमस्कार ताई, नमस्कार. मी बरं आहे ताई. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? नमस्कार नमस्कार. अरे असं कसं टाकू न आयडिया लई मोठे आहे बाबा. हो, मराठी बोलतो दादा. मराठी पण बोलतोय मी. हो ताई, जेवण झालं माझं. मी मराठी पण बोलतोय दादा आणि हिंदी पण बोलतोय. हं. आपण कुठून ब आपण कुठून आहे भाऊ? आणि खरं मी अ, अ, काय सांगा तुम्हाला आता, हे टोटली ब्लाइंड आहे मी, दोन्ही डोळ्यांनी अपंग. होय. तर अ, पाच लोक आहे सी सी वरती, कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
मी जालन्यावरून दादा, मी जालन्यावरून आहे. दादा, आपल्या I डीहून कमेंट करा. आपल्या I D कोणती आहेत? आपल्या I डीहून कमेंट करा. <laughs> आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा दादा. आणि आपलं गाव कोणतं आहे? लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट. अरे वा, अरे वा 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 वा, नांदेड, वा ग्रेट. मी जालना आणि नांदेड, वा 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 वा. Thank you, thank you भाऊ. नांदेडला ओसरणीची शाळा आहे तिकडे, ओसरणी गावामध्ये अंधशाळा आहे तिथे एक. देगलूर, ब बरोबर आहे का दादा? Deglur, Mudkhed, Himayatnagar, Bhokar. <laughs> Thank you, thank you. <laughs> तर कृष्ण भाऊ काय ना. <coughs> Okay, thank you, thank you. कसले चार लोक आहे सी वरती, तर कमेंट करा भावांनो. लाईव्हला लाईक करा पटापट. <clears throat> चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. <clears throat> महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनन विनम्र अभिवादन. आज महापरिवहन महानिर्वाण काय आज सात डिसेंबर, सॉरी दादांनो.
महानिर्वाण पण महानिर्वाण परिदिनानिमित्त आपलं स्वागत आहे. क्षमा स्व काही चुकले असेल तर माफ करा सर्वांनी. Thank you दादा. माहीत आहे, थोडं म्हटलं बोललो. महापरि महापरिनिर्वाण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्व. विनम्र अभिवादन. बाबासाहेब आंबेडकर यांना आपण विनम्र अभिवादन करूया. तर बरेचसे काही आपल्याला त्यांनी संविधानामध्ये हक कलम लिहून ठेवलेला आहे आणि ते त्यांना त्यांनी सर्वांना हक्क दिलेला आहे. <clears throat> हे काय झाले बा? तर कशा आहात दादा तुम्ही सर्व लोक? हॅलो, नमस्कार नमस्कार. <laughs> हे आपल्या आय डीवरून कमेंट करा बरं का दादा, नाहीतर मला दुसरे आपल्या आपल्या आय डीहून मला ओळखू आलं पाहिजे कोणते दादा आहे, कोणते नाही, कोण मित्र आहे, कोण नाही. मग आपलं नाव लक्षात राहिलं पाहिजेत ना दादा. नमस्कार शिवा दादा. जय शंकर शिवा दादा, जय शंकर. Thank you दादा. हो दादा, जेवण झालं ना सकाळीच. हम्म, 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 हम्म. हम्म. हा, कानात आहे ना, <laughs> ब्लूटूथ मध्ये लावेल तो. माझ्या कानात ब्लूटूथचा एअरफोन आहे.
हा हा गुंगी आहे. कारण की ना ब्लूटूथ कधी कर क- बंद केला तर डिस्कनेक्ट झालं की मग परत लाईव्ह डिस्कनेक्ट होती दादा, असा प्रॉब्लेम झाला. आणि हे कधी वाजलं तर मग लोक पळून जातात रे. हम्म. हे प्रॉब्लेम काय आहे ना, याचा आवाज कधी ऐकला आपल्या असिस्टंटचा तर लोक अर पळून जातात बुवा. तर पटापट कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. काय ना दादा, आमचं जे ॲप्लिकेशन आहे ॲक्सेसिबिलिटी टेक्स्ट टू स्पीच, तर अ, त्याच्यामध्ये असं आहे बरं का, तर अ, ते ते असं ॲप्लिकेशन आहे की आपल्या मोबाईलमध्ये जे ॲक्सेसिबिलिटी आहे ते कमेंट वाचून दाखवतं, म्हणजे टॉकबॅक टेक्स्ट टू स्पीच गुगलचं. तर त्याच्याद्वारे आपण जे काय कमेंट केली तर ते अ, वाचून दाखवतं ते कोणा कोणा कमेंट केली म्हणून. कारण की मला दिसत नाही, तर त्याच्यामुळे ते आम्ही ते सेन्सर वापरतो जे ॲक्सेसिबिलिटी म्हणतात त्याला. हो का? Thank you, thank you. <laughs> तर त्याच्यामध्ये ते काय आहे नाही रे भाऊ, ते अ, ते वापरतोय आम्ही मग. ते काय ना नवीन नवीन लोक राहत ते जातात का. अरे मला असं जातं, मग असं होतं की मला ते खुळ्यात काढल्यासारखं होतं राव. मला ते अ, असं होतं की मी खुळ्यात अ, खुळ्यात निघल्यासारखं होऊन जातं. ते आवाज अ, देत आहे, मग ते म्हणते वीस आता पाहत आहे. मग त्याच्या आवाजानं लोक पळून जातात राव नवीन आलेली.
तर सर्वांना व्हिडिओ शेअर करा, लाईव्हला लाईक करा. आज आपण खरंच हॅलो हॅलो. बघा, त्यानं वाचून दाखवलं. हॅलो दादा. तर <laughs> आपलं नाव आपलं नाव माझ्या लक्षात ठेवू द्या दादा. आपल्या आय डीहून कमेंट करा एकदा. आ, आपलं नाव एकदा कधी आपलं नाव लक्षात राहिलं तर मग मला ओळखता येईल. आपल्या आय डीनं कमेंट करून द्या, कारण की आपले जुने लोक आहे फॅमिली, तर त्यांना एक सोपं होईल आपले पण नाव वाचायला. कसं असते. <clears throat> तेरे वास्ते रे डोला मैंने हम्म, मैंने मैंने मारो डोल लागे तुम्हारो कोण लागे. हम्म, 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 हम्म. नाही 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 नाही. जी एफ ए पाहायची का नाही? का म्हणत होतो बाबा तू? का म्हणतो नेमकं? मला काही समजू राहिलं नाही तुझं. दादा, तुला जी एफ ए पाहिजे का नाही? मला जी एफ ई पाहिजे का नाही? काय म्हणतोय कोण बाबा तू? हम्म.
अरे व्हॉट्सअपचे काय मेसेज येत आहे? अरे बापरे, मला हा आता समजलं. अरे देवा, याच काय स- <laughs> नाही नाही, ऑपरेटर नाही. <laughs> अरे हा, अरे आत्ता समजलं मला ते. अरे भाऊ सॉरी रे भाऊ. नाही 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 नाही, तसं नाही बरं का, तसं नाही रे भाऊ. मी आता समजलं मला ते. <laughs> आता समजलं रे भाऊ मित्रा ते. काय फंडा आहे तुझा तर. <laughs> नाही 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 रे दादा. आता समजलं भो ते. हा, नाही नाही नाही, तसं नाही बरं का. आपल्याला आपलं नशीबातच नाही ते. हा, भेटलच. काय म्हणते ना त्याला, आपण पेशल्स आपण पेशल समवन आहे या कोटी लोकांमधून, कळालं का? <laughs> शिवादादा असतात. <laughs> आता ते समजलं. <laughs> नाही नाही बरं का. अरे कधी कधी कधीतरी येईल, असं होऊन जाईल की आपल्याला लाईव्ह घ्याय, मला लाईव्ह घ्याय सुद्धा वेळ राहणार नाही, असं होऊ शकतं ते. मग ते का असं होऊन जाईल, हे क- कोण शिवादादा होते, कोण नवीन आलेले मित्र होते, फोनमध्ये व्यस्त राहिले तर ते बघ ते ते बरं आहे बाबा, आपल्या लाईव्हमध्येच बरं आहे, त्याच्यामध्ये गुंतून जातं. एकदा पार गुंतला ना माणूस, मग ते लाईव्हमध्ये सगळ्याला विसरून जातं. मला आपले माणसं पाहिजे, मला जी एफ वगैरे काही नको. <laughs> पटापट कमेंट करा सर्वांनी.
तर भेटू मित्र, बाय बाय सर्वांना. कोणी येत नाही, काही नाही. हम्म.